असतो मी कुठं अमरपट्टा घेऊन आला नाही, मलाही हरवणारा कोणतरी आहे इथे आणि मीही कोणाला तरी हरवण्यासाठी इथं आलेलो आहे. म्हणजे हा बैलगाडीचं क्षेत्र आहे, हा कोणाचा एकट्याचा नाही आहे आणि कोण इथं असं टिकून राहणार नाही आहे. बापाला बाप आहेच. तर जातात आम्हीच अचानक नियोजन ठरवलं आम्ही तिघांनी आणि कालचं पण नियोजन आमचं तिघांचं तसं चर्चा फोनवरती करता करता ठरलं आणि तसंच योगाला आम्हाला पावती नव्हती आणि नानांचं पण आपल्यावरून कॉल चालूच होता आणि त्यांचा पण आशीर्वाद होता.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पाटील, बाजूला बसले आकाश शेठ राऊत, त्याच्यानंतर बाजूला बसले आता शिरीष शेठ पाटील आणि बाकी सर्व वरिष्ठ मंडळी आणि काही सहकारी. दादा, काय बोलाल, एक चांगला असा जोर पळाला, मला वाटतं हा जोर ज्या वेळेला एक जोटा देतो एक नंबर करतोय. आज मुंबई बिंजोरला भरपूर वेळा पळालेला, त्याच्यानंतर मुंबई बिंजोरला पण एक खूप चांगल्या गाड्या झालेल्या आहेत लढती आणि आज कर्जत केसरी एक मला वाटतं एक चांगला नामांकित असं मैदान घडला, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळवला.
तेव्हा सर्वप्रथम तर मी आयोजकांचं मनापासून धन्यवाद करतो आणि महादेवाचा आशीर्वाद आहे. काल पूर्ण महाराष्ट्रात मी मगाशीच बोललो का पाऊस पडत असताना ते फाटीवरती पाऊस पडला नाही आणि आज दिवसभर पाऊस पडला नाही आणि त्यांच्या कष्टाला यश आलं आणि प्रत्येक गाडा मालकाचे जे स्वप्न होतं त्या मैदानात पळायचं, मुंबईचा पहिला मैदानात, तिथे त्यांचंही स्वप्न साकार झालं आणि सुंदर रीतसर मैदान पार पडलं आणि न कुठला अपघात होता न कोणाला इजा होता, एकदम सुंदर असं मैदान पार पडलं आणि त्या मैदानाचा मानकरी आणि गुलालाचा मानकरी आज आमचा भुंगा आणि दीपक शेठ पाटील, कान्हा शेठ पाटील, ज्ञाना शेठ पाटील यांचा मेहरबान गुलालाचा मानकरी जाऊन आम्हाला गुलाल प्राप्त झाला.
ही जोडी पलवण्याची पुन्हा कसा विचार केला तुम्ही?
जेव्हा आई एकविरेचा मैदान पडला होता तोही प्रथमच मैदान पडला होता, तिथेही अचानक पैरा ठरला आणि आकाश शेठ होते, शिरी शेठ, आम्ही असंच एकविरेच्या आईच्या चरणी दर्शन घ्यायला चाललो, जाता जातात आम्हीच अचानक नियोजन ठरवलं आम्ही तिघांनी आणि कालचं पण नियोजन आमचं तिघांचं तसं चर्चा फोनवरती करता करता ठरलं आणि तसंच योगाला आम्हाला पावती नव्हती तरी पण आपले कोदिवलीचे गणेश त्यांनी त्यांची स्वतःची पावती देऊन आम्हाला लगेच संध्याकाळी आमचं नियोजन ठरलं आणि भुंगा फॅन्सचा आशीर्वाद, सगळ्या मित्रमंडळींचा आशीर्वादनी भुंगा एक नंबरचा मानकरी ठरला.
बरोबर आहे. बघा, आज मला वाटतं सर्वात जास्त मला वाटतं जे पंकज ड्रायव्हर आहेत यांना खूप मोठी कन्फ्युजन झाली होती, गाडीवर बसू कुणाच्या. चार गाड्या त्यांनी गटाला काढून सेमीला सुद्धा काढल्या, फायनलला पण काढल्या आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही कुणालला बसवलं सेमीला आणि नंतर फायनलला पण कुणालला बसवला. काय बोलाल पंकज विषयी, काय बोलाल?
कसं आहे, पंकज माझा घरचा ड्रायव्हर आहे, कुणाल पण आणि पंकज पण हे नामांकित मुंबईचे टॉपचे ड्रायव्हर आहेत. जशी पंकज गाडी हाकलतो तशी कुणालही सुंदर अशी गाडी हाकलतो आणि कुणाल पण असा काय साधा खिलाडी नाही, चांगलाच खिलाडी आहे आणि टक्करात टक्कर देणारा खिलाडी आणि दोघं उगवते तारे आहेत, त्याच्यामुळे दोघांवरती काही शंका करण्याची गोष्टच नाही. आणि काय होतं, हा जो खेळ आजचा जो झाला हा मुंबईचाच खेळ झाला. मुंबईमधले 1100 बैल होते आज पळायला आणि त्या 1100 बैलांमध्ये ड्रायव्हर मोजकेच असतात आणि प्रत्येकाचा ड्रायव्हर असा नामांकित गाडीवरती, आता समजा मुंबईमधल्या टॉप 10 मध्ये जर 10 गाड्या पळत असतील, 10 गाड्यांवरती नामांकित ड्रायव्हर 2 किंवा 3 असतात. म्हणून कोणामध्ये मतभेद न करता ज्या टायमाला पंकज त्या गाडीवरती 3 नंबरला सेमीमध्ये पळायला गेला तर मी लगेच कुणाल दिसला, कुणालला बोललो लगेच बस. कानाला विचारला कुणाल चालेल का, काना पण लगेच एक शब्द होती शेट तुम्ही ठरवा. लगेच कुणालनी पण हा केला, संगमत मिळाला, लगेच कुणालला बसवलं. पण कसं असतं, सेमी फायनलला कुणाल बसला आणि फायनलला मी पंकजला बसलो, त्या मनामध्ये माझ्या थोडी खंत वाटत होती. तेव्हा सेमी फायनल पास केली, मी कुणालला गाडीवरतीच बोललो फायनलला पण तूच बसायचा. बघा दोघं ड्रायव्हर माझ्यासाठी सेमच आहेत आणि सुंदर ड्रायव्हर आहेत दोन्ही पण. आणि नानांचं पण आपल्यावरून कॉल चालूच होता आणि त्यांचा पण आशीर्वाद होता. सुंदर अशा सगळ्या गोष्टी एकदम सगळ्यांच्या नियोजनात होत होत्या.
बरोबर आहे. जो मैदान आज घडला, भरपूर जणांनी मैदानाची खूप सारी प्रशंसा केली. कुठेतरी बघा बैलांना पळण्यासारखा असं रान कधीच नाही बघितलं, काय बोला?
सुंदर म्हणजे आपल्या मुंबईमध्ये काय पूर्ण महाराष्ट्रात असं रान कुठंच नाही. सुट्टीपासून तर थांबण्यापर्यंत एवढी मोकळी जागा, म्हणजे इजा नाही कोणाला, काय नाही, कुठे धडक नाही, कुठे वीर नाही, कुठे काय नाही. आणि बैल पळून आल्यानंतर पुढं कुठली माती अशी नॉर्मल अशी माती होती, कुठे दगडी नाही काय नाही, म्हणजे बैलाला कुठलीच इजा होत नाही असं मैदान होतं. सुंदर असं मैदान होतं, त्यासारखं मैदान पूर्ण महाराष्ट्रात नसेल मला असं वाटतं.
एक सांगण्याचं तात्पर्य असा, भुंगाचं नाव बिंजोरला पडल्यानंतर आज इथं ज्या फायनलला गाड्या होत्या, नाव फिरवू का नको फिरवू, पण आज सोबत पळालंय कुठेतरी बघा घासाघाशी पण झाल्या बऱ्याच गाड्यांची, काय बोला?
बैल आहेत बघा, मी नेहमी सांगत असतो मी कुठं अमरपट्टा घेऊन आला नाही, मलाही हरवणारा कोणतरी आहे इथे आणि मीही कोणाला तरी हरवण्यासाठी इथं आलेलो आहे. म्हणजे हा बैलगाडीचं क्षेत्र आहे, हा कुणाचा एकट्याचा नाही आहे आणि कोण इथं असं टिकून राहणार नाही आहे, बापाला बाप आहेच. आणि काय शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, संयमाने आणि शांततेने करायला लागतो. सगळ्यांचा आशीर्वादाने, सगळ्या मित्रमंडळीचा. बघा आज माझा भाऊ आहे आकाश शेटावते, माझे मोठे बंधू आहेत. आज सगळ्या त्यांचं काम आज तुमच्या यूट्यूबला तुम्ही नसेल ओळखत तरी तुमच्या यूट्यूबमध्ये त्यांना बघितल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राला ते चर्चित आहेत. आमचे अभिजित शेठ, विश्वजित शेठ करंजुळे आणि सगळ्यांचे आमचे भाऊ आहेत. विश्व आमचा सगळ्या मित्रमंडळीचा शिरीष शेठ आहे. आज मित्रमंडळीचा सगळ्यांचा पाठिंबा आहे मला, म्हणून त्याच्यामुळे निश्चिंत असतो, कोणालाही कधीही तयार असतो आम्ही काही गोष्ट करायला.
बरोबर आहे. कुठेतरी आता मित्रांचा विषय घेतल्यानंतर मला वाटतं कुठेतरी आज तुमचा एक मित्र आहे, म्हणजे सर्वांचे लाडके गाडा मालक जय शेठ पाटील, कुठेतरी आज त्या मैदानामध्ये नव्हते, ते असते तर कदाचित तुम्हाला त्यांच्याकडून शुभेच्छा असते.
तो माझा पडद्याचा मागचा हिरो आहे, ओरिजिनल हिरो किंग मेकर तो आहे. मी मुद्दाम बाईकमध्ये कुठलं नाव नाही घेत, कारण की बघा त्यांचं नाव घेतल्यानंतर बऱ्याचशी लोकं त्यांच्यावरती ट्रोल करतात आणि त्यांना हिनवतात, ते मला कुठेतरी मनाला ते गोष्ट पटत नाही. त्याच्यामुळे मी जयेश शेठ माझा पडद्याच्या मागचा हिरो आहे. माझं कुठलंही नियोजन असलं तरी मी जयेश शेठला सांगून करतो. आणि आताच येणाऱ्या ह्याच्यामध्ये जयेश शेठचं आणि माझं बोलणं झालं होतं, आपण सोन्याने भुंगा या महाराष्ट्राला एक फेरा बघायची इच्छा आहे ह्या पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये, तो एक फेरा, कारण की मला बरेच जणांचे फोन येतात आणि सोन्या माझा आवडता बैल आहे. जसा माझा काशी आकाश शेठचा आवडता चाहता बैल होता तसा माझा सोन्या आवडता बैल आहे. मला स्वतःला इच्छा आहे का सोन्या आणि भुंगाचा फेरा काढायचा, तर 100% आपण ते एक इच्छा प्रेक्षकांची पूर्ण करू.
आता तुम्ही प्रश्न घ्या उत्तर दिला की इनवा इनवीचा कुठेतरी हा खेळ थांबायला पाहिजे, कारण तर आपला हा बिंदूरचा क्षेत्र आहे ना, याच्यामध्ये याच गोष्टीमुळे वाद होतो की हा कोणाला हिनवतो तो कोणाला हिनवतो, तर त्याच्यामुळं कसं बैला पुढे जातात ना, ती बैला एकत्र नाही पळत.
बघा, गाडा मालक सगळे चांगले आहेत, सगळे चांगले आहेत, कोण वाईट नाही आहे. मी कोणाचं नाव नाही घेत आणि कोणाचं हे नाही, पण मी ज्यांच्या ज्यांचे संबंध केले, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर राहिलोय, आज मी त्यांच्याशी बोलत नसलो तरी तेही चांगलेच आहेत. मी कोणाबद्दल वाईट बोलत नाही आणि कोण माझ्याबद्दल वाईट बोलत नाही. पण असतात ना चहापेक्षा किटली गरम आणि लावारीस, त्यांच्यामुळे आपल्या बैलगाडी क्षेत्राला हा कलंक लागलेला आहे आणि याच्यामुळे आपल्या बैलगाडी क्षेत्रातले नामांकित लोक आज आपल्याला सोडून गेलेत. तरी मित्रांनो, तुम्हाला मित्रच बोलतोय मी, लावारिसांनो तुम्हाला मित्रच बोलतोय, आता तरी सुधरा, कोणाला ट्रोल करू नका. आम्ही किती केले तरी एकच आहेत आणि एकत्रच राहून आम्ही आमचा हा शोक आणि हा छंद आम्ही जोपासणार.
बरोबर, चांगला उत्तर दिलं तुम्ही. कुठेतरी तुमची गाडी झाली होती पार्टीच्या मैदानाला, सोनूशेठ भोपतराव यांचा सिकंदर आणि सम्राट तुमच्या गाडीवर विजय मिळवला होता, पण आम्ही त्यांची मुलाखत घ्यायला गेलो त्यावेळी सांगितलं कुठेतरी कमेंट बॉक्समध्ये जे ट्रोलिंग होतं ना त्याच्यामुळं आम्हाला मुलाखती नाही द्यायच्या. काय बोलाल?
बघा, आता आज एक नंबरचा मानकरी झालं, तीच गाडी 2 नंबरला उतरली. सोनू शेठ स्टेजचे तर जेव्हा आम्ही एकत्र बक्षीस गेला, सोनू शेठ मला स्वतः बोललो, शेठ आपली विजय, मी बोललो मला तुम्ही जितले असते तर तेवढाच आनंद झाला असता आणि मी जितलो तरी तेवढाच आनंद झाला असता. आपल्याला दुसऱ्याच्याच खुशीमध्ये आपली खुशी मानली पाहिजे, तर तो माणसाला सक्सेस होतो. बघा, सोनू शेठ आणि भुऱ्या आणि ते कल्पू बिल्पू, सोनू शेठचे आपले संबंध म्हणजे पहिल्यापासून सुरुवातीपासून आहे, पण कल्पू हा आमचा मुलगा आहे आणि त्याच्या दावणीला आमची 10-10 8-8 वासरं असायची. त्याला या बैलगाडी क्षेत्रामध्ये आमचे सुरेंद्र शेटनी नावारूपात आणला आहे. त्याच्यामुळे ते विरोधक पळाले म्हणून का आमचे विरोधक नाही आहेत, तर आमचाच आहे आणि याच्या नंतरही तो आमचाच राहणार आहे. कल्पू झाला, भुऱ्या झाला, ही आमचीच मंडळी आहेत आणि जीवाभावाची मंडळी आहेत. सुखादुखात आम्ही एक दुसऱ्याचा जात असतो आणि एकत्र जाणार.
बरोबर. कुठेतरी एक तुमच्या वडिलांनी रामदास शेठ पाटील यांनी एक स्वप्न बघितलं होतं की जपान नंतर माझ्या दावणीला एक चांगला बैल घडावा आणि कुठेतरी अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलाय भुंगानी की त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण करतोय आता.
बघा, बाबांचा आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कुठलंच कार्य करत नाही आणि त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांच्या नावासाठीच भुंगा आज पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आहे. आमचं काही नाही आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, आम्ही फक्त कष्ट करणार आहेत. पण बाबांचं नाव आज अखंड महाराष्ट्रात, मुंबई झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, विदर्भ झाला, जालना झाला, म्हणजे आज संपूर्ण स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील यांचा भुंगा असा ओळखला जातो. त्याच्यामध्येच आम्ही खूप समाधानी आहेत.
बरोबर आहे. आता तुम्ही मैदानातून यायला तुम्हाला उशीर झाला, पण बघा मैत्री असावी तर अशी. आकाश शेठ राऊत इथं तुमची वाट बघत होते, काय बोला?
भाऊ आहे, <laughs> भाऊ आहे तर वाट बघायलाच लागेल, त्यांचंच भुंगा आहे. आज शेठ पण सगळ्या गोष्टी सोडून आज भुंगासाठी आलेत, म्हणजे संबंध आहे, जीव आहे आमच्या भुंगावरती. आमचा फॅमिली मित्र मंडळीचा एक आमचा मेंबर आहे. जेवढा माझा जीव आहे तेवढा सगळ्यांचा जीव आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. मी नसलो तरी ते असतात, हे टेन्शन नाही मला.
मैदानामध्ये मी निघाल्यानंतर ना मी लाईव्हवर एका घरामध्ये व्हिडिओ टाकत होतो, तिथे भरपूर जण अशी लोकं बसलेली आणि त्यांची चर्चा चालू होती की जेव्हा गटाला भुंगाची गाडी घासाघाशी झाली तरी पण त्यांना विश्वास होता की खुल्ला निकाल घेऊन फायनल पण घेईल.
काय खाली ना थोडं चिखल होता, भुंगा असा थोडा धडप हे झाला आणि पंकजनी कट केल्या केल्या भुंगा असा बाहेर निघायला बघत होता काल पहिल्या गटाला. ते काय कसं काय घडत होतं ते कळालं नाही आणि गटाला पळालीच नाही गाडी. मी नंतर खूप हे केला, कोणाला येऊन दिला नाही बैलाजवळ, बैलाला एकटा पण बांधून ठेवला आरामासाठी. पण शेवटी त्याचा चाहता वर्ग एवढा होता का त्याला म्हणजे बसून देत नव्हता. बघा शेवटी प्रेम आहे, आमची पोरं थोडी नाराज पण होत होती, पण मी त्यांना सांगितलं होतं बघा त्यांचं प्रेम आहे, त्यांचं प्रेमाखातीर भुंगा हा परत सेकंड राऊंडला पळणार त्याच ताकदीने आणि थर्ड राऊंडला पण त्याच ताकदीने पळणार. काय टेन्शन घेऊ नका, कोणाला नाराज करू नका, कोणाला फोटोसाठी मना करू नका, बिंदास सगळ्यांना फोटो काढू दे, त्यांचा आशीर्वाद घेऊन भुंगा आपला एक नंबरच करणार. आणि तसंच घडलं.
तसंच घडलं आणि जो मैदान घडवला खरोखर बघा रात्रभर त्यांनी मेहनत घेतली, तिथं पाऊस पडत होता, त्याच्यानंतर सुद्धा हे पाठीमध्ये थांबले. आता राहुल समालोचक ते आवर्जून सांगत होते की रात्रभर थांबून आयोजकांनी जी मेहनत घेतली त्याचा फल कुठेतरी त्यांना मिळाला, कारण प्रेक्षकही साथ दिली त्यांना आज.
बघा रात्री ते 4 वाजेपर्यंत त्या मैदानात होते, अपडेट देत होते. मी अखिल भारतीय आपली बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व गाडा मालकांना घेऊन सगळे अपडेट देत होता, ती कमिटी सगळ्यांना अपडेट देत होती आणि त्या अपडेटीनुसार सर्व गाडा मालक, फक्त त्यांनी जो 7चा टाइम होता तो 9ला पोहोचला. त्याच्यामध्ये काय होतं, फाट्या पण थोड्या ओल्या होत्या, त्याच्यामुळे ते 1 तास लेट झाला. नाहीतर आपली फायनल त्यांच्या मनामध्ये जी होती 4 वाजता करायची तेवढ्या वाजता, पण त्या कुठल्याच गाडा मालकाला असं का वाटलं नाही का बाबा आपला लेट झालाय. एवढे फास्ट गट झाले, एवढ्या फास्ट सेमी झाल्या आणि एवढा फास्ट फायनल झाली, ही अशक्य गोष्ट आहे. ही शक्य त्यांनीच करून घेतली आणि त्यांना यश मिळालं त्या गोष्टीमध्ये.
बरोबर आहे. आता आता शेवटचा प्रश्न घेतो. कानाशेठ पाटील यांची मुलाखत झाली माझ्याशी, कुठेतरी 25 तारखेचं मैदान येत आहे, तर नक्कीच प्रेक्षकांना अपेक्षा राहिली जोडी पुन्हा पलावा, तर त्याही एक हिंट दिलेली आहे, बघूया अजून काय करायचं. तर तुम्ही काय बोलाल?
बघा काय आहे, भुंगाचा मी बोलतो ना का 2 दिवस खाण्यापिण्याचे लय नाटकं असतात, त्याच्यामुळे आज तुम्ही स्वतः गोट्यावरती आहेत असं मी कुठली गोष्ट माझ्या मनातून बोलत नाही. त्याच्यासमोर पाठी पडले पण तो खात नाही, उद्याही तो संध्याकाळपर्यंत काय खाणार नाही, तो परवा खातो. मग त्याच्या जीवाच्या पलीकडे काय नाही, त्याच्या पोटामध्ये काय असलं तरच तो पळेल त्या ताकदीने. म्हणून आपण जास्त त्याच्यावरती लोड देत नाही. जर असं वाटलं का पळण्याच्या लायक आहे, ताकद अंगामध्ये आहे, खातोय पितोय, तर 100% आपण पळण्याचा प्रयत्न करू. पण 25 तारखेला मी कोणाला तरी शब्द दिलाय, त्या शब्दानुसार मी दुसऱ्याबरोबर पळणार जर पळायचा झालं तर. पण 100% आपण 25 तारखेला जर भुंगा व्यवस्थित असला तर दुसऱ्या बैलामध्ये पळणार आहे, म्हणून ते पहिलाच खुलासा करून ठेवतो, कारण की मी पहिलाच कोणाला तरी शब्द दिलाय.
शेवटचा प्रश्न घेतो, जोडीबद्दल बोला ना, मेहरबान आणि भुंगाबद्दल.
A1 जोडी आहे, मालकांचं मनच जुळतं तिथं A1 जोडीच पळणार. ज्या मालकांची मनं जुळत नाही, जिथे काचकूच होते ती जोडी थोडी काय हे होते, पण आमच्या दोघांची मनं जुळतात. मालक पण दीपक शेठ, काना शेठ, ही सगळी मंडळी लय रॉयल माणसं आहेत, त्याच्यामुळे आणि आपली मंडळी सगळे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, दोघं एकमेकांचं मत जुळतं, त्याच्यामुळे बैल पण एक मताने पळतात.
चालेल, धन्यवाद.
आणि असंच गुलाल घेत राहा तुमच्या अंगावर.
धन्यवाद. तुमचा पण खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही वेळ काढून आमच्या इथं आले. आमचे सगळी मंडळीची साथ आमच्या बरोबर आहे, त्यांचं पण खूप मनापासून धन्यवाद.